करताना करताना आम्ही पाहतो वर्शिपर लुसिफर, त्यानंतर आम्ही पाहतो मिखायल युद्ध लढाई करणारा, आणि तिसरा गॅब्रिएल, याच्या संबंधाने म्हटलं की तो देवाचा संदेश वाहून नेणारा. असे तीन तीन अशा टीम देवाने तयार केले, तीन मुख्य देवदूत केले. आणि या तीन मुख्य देवदूतामध्ये सगळ्यात पहिला देवदूत सगळ्यात पहिला देवदूत जर कोणता असेल तर नव्या वचनामध्ये आम्ही पाहतो, ज्या देवदूताला देवानं पहिल्यांदा निर्माण केलं, म्हणजे लुसिफरच्या पण अगोदर आणि गॅब्रिएलच्या पण अगोदर, मला वाटतं यहूदाचं पत्र नववं वचन वाचा. हा, आद्य देवदूत मिखाएल यानं जेव्हा मोशेच्या शरीरासंबंधानं सैतानाला विरोध करून त्याच्याशी वाद घातला, त्याला दोषी ठरवून त्याची निंदा करावयास तो धजला नाही.
आद्य देवदूत मिखाएल याने जेव्हा मोशेच्या शरीरासंबंधाने सैतानाला विरोध करून त्याच्याशी वाद घातला, तेव्हा त्याला दोषी ठरवून त्याची निंदा करावयास तो धजला नाही, तर प्रभू तुला धमकावो
प्रभू तुला धमकाव धमकाव एवढंच तो म्हणाला.
एवढेच तो म्हणाला.
हा, पहिला देवदूत कोण असेल तर मिखाएल. आता पहा, देव निर्माण करताना त्यानं कसं सिस्टमॅटिक निर्माण केलेलं आहे. पहिला देवदूत मिखाएल, माझ्या माहितीप्रमाणे मला असं वाटतं बरं का, बायबल मधलं मी नाही तुम्हाला सांगत, परंतु एक थोडंसं इमॅजिन केल्यावर मला कळतं. पहिला देवदूत आहे, पहिली निर्मिती एकदम स्ट्रॉंग, आणि त्या निर्मितीला निर्माण करत असताना याच्यामध्ये प्रचंड ताकद आहे. का तर गॅब्रिएल त्याला म्हणतो, ज्यास मोशेचं शरीर घेऊन गॅब्रिएल मोशेच्या शरीरासंबंधाने वाद निर्माण झाला, आणि त्यावेळेस गॅब्रिएल काय म्हणतो, मिखाईल येऊन तुला धमकाव, मिखाईल येऊन तुला धमकाव. म्हणजे मिखाईलच नाव घातल्या घेतल्याबरोबर लुसिफर घाबरला. का घाबरला लुसिफर? कारण त्याला माहितीये मिखाईल मध्ये देवानं सगळ्यात जास्त ताकद ठेवलेली आहे. लुसिफरला त्याची कल्पना आहे. म्हणजे देवानं पहिली निर्मिती एकदम स्ट्रॉंग. आता तुम्ही साधं स्कूटरच घ्या, बजाजची पहिली स्कूटर बघा आणि आत्ताची स्कूटर बघा. ती स्कूटर जर तुम्ही बघितली, पहिली निर्मिती, पहिलं मॉडेल, त्याचा पत्रा चांगला, त्याचं इंजन चांगलं. मग त्याच्यानंतर मी पाहतो त्यानं निर्मितीमध्ये थोडा थोडा फरक करत गेला. मग त्यांचे इंजिनियर बदलला का, त्यांचे टेक्निशियन बदलले का, वाढलं तंत्रज्ञान वाढलं पाहिजे, पण मुद्दामून त्या ठिकाणात निर्मितीमध्ये काहीतरी कमी ठेवलं जातं. कशासाठी? तर ते प्रोडक्शन जास्त प्रमाणामध्ये खपलं जातं. मग आता देवदूत आहे, देव आहे तो, देवानं पहिला देवदूत तयार केला, त्याला माहिती होता हा मिखाईल शेवटपर्यंत माझ्याबरोबर राहणार आहे, तो टिकणार आहे. मग त्याला त्यानं ताकद दिली, बलवान बनवलं, पहिला देवदूत म्हणून त्याच्यावरती प्रेम केलं, त्याच्यावरती जबाबदाऱ्या सोपवल्या, आणि मिखायला शेवटचं युद्ध लढण्यासाठी सैन्य घेऊन निघणार आहे आणि ते देवाचं ताकद घेऊन निघणार आहेत. पण लुसिफरला बनवताना कदाचित मे बी लुसिफर सेकंड असेल आणि गॅब्रिएल थर्ड असेल. का? कारण लुसिफर जो आहे तो गॅब्रिएलला आम्ही पाहतो की त्या ठिकाणामध्ये गॅब्रिएल त्याच्याशी लढत नाही, तो म्हणतो लुसी मिखाईल येऊन तुला धमकाव, म्हणजे लुसिफर जो आहे तो गॅब्रिएल पेक्षा जास्त ताकदवान असावा असं मला वाटतं बरं का. आज माझं मत नाही, पण कदाचित असं असावं. पण आद्य देवदूत कोण? तर त्या ठिकाणामध्ये मिखाईल आहे.
मग मिखायल त्या या मिखायल संबंधानं म्हटलं की हा जो देवदूत तो सगळ्यात पहिल्यांदा निर्माण केला आणि त्याला युद्ध युद्धाचं किंवा युद्धाचं प्रमुख नायक त्याला नेमलेले लुसिफरला निर्माण करत असताना देवानं वर्शिपर देवाची उपासना करणं हे काम त्याच्यावरती सोपवले. गॅब्रियलला कोणतं काम सोपवलं तर गॅब्रियलला संदेश घेऊन जाण्याचं काम सोपवलं होतं. आता लुसिफरची टीम, गॅब्रियलची टीम आणि मिखायलची टीम, या तिघांच्या टीम. आता या लुसिफरचं आणि जे त्याची टीम आहे, आता लुसिफर म्हणजे शिंग असणारा सैतान नाही बरं का, तो फार सुंदर देवदूत आहे. त्याच्या पंखामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे आणि वाद्य असं लिहिलंय आणि तो दिसायला खूप सुंदर होता, ते सुंदर करून होतं. परंतु आम्ही पाहतो की या लुसिफरनं त्याची जागा, त्याचं अधिकार, त्याचं स्थान सोडलं आणि असं लिहिलं त्यांनी आपली वस्तीस्थान सोडली, आपली शुद्धता सोडली, आपली पवित्रता सोडली आणि ते अपवित्र बनले. कशाला अपवित्र बनले? देवाचा नियम काय? देवदूतांनी लग्न करू नये. आणि आम्ही पाहतो या लुसिफरच्या टीम मधल्या देवदूतांनी लग्न केलं आणि शास्त्र सांगतं त्यातल्या काही देवदूतांना, सगळ्या नाही, त्यातल्या काही देवदूतांना देवाने पकडलं. मे बी ज्यांनी लग्न केलं होतं त्या देवदूतांना पकडलं आणि अंधाऱ्या कोठडीमध्ये देवाने त्यांना बंदिस्त केलं न्यायाच्या दिवसापर्यंत. काही देवदूत तिथं आहेत, काही देवदूत त्या अधोलोकामध्ये बंद करून ठेवले, त्या खाड्यामध्ये त्याने बंद करून ठेवले. न्यायाच्या दिवशी यांचा न्याय करणार आहे. म्हणजे त्यांनी त्यांचा अधिकार स्थान सोडल्यामुळं या देवदूतांनी या देवदूतांना त्यांनी त्या ठिकाणी वाचलं का दुसरं पेत्र चौथा अध्याय, दुसरा अध्याय, दुसरं पेत्र दुसरा अध्याय चौथं वचन वाचलं ना? हा, दुसरे पेत्र दुसरा अध्याय चौथं वचन. हा, दुसरे पेत्र दुसरा अध्याय चौथं वचन, दुसरे पेत्र दुसरा अध्याय चौथं वचन. देवदूतांनी पाप केलं आणि देवाने त्यांना अंधाऱ्या कोठडीमध्ये टाकलं. हा, कारण ज्या देवदूतांनी पाप केलं
कारण ज्या देवदूतांनी पाप केले त्यांची देवाने गय केली नाही, तर त्यास नरकात टाकले आणि न्यायनिवाड्याकरिता राखून अंधकारमय खड्ड्यात.
त्यांची देवानं गय केली नाही, तर त्यास नरकात टाकलं न्याय निवाड्याकरिता. पा न्याय निवाड्या, ज्या देवदूतांनी पाप केलं, कोणत्या देवदूतांनी पाप केलं आणि कोणतं पाप केलं, जे उत्पत्तीच्या पुस्तकाच्या सहाव्या अध्यायाच्या एक पासून चार पर्यंतच्या वचनामध्ये सांगितलं, देवपुत्र मानव कन्येपाशी गेले. समज सोपं झालं एकदम. आणि का पाप कोणतं? त्यांनी लग्न करायचं आहे, त्यांनी लग्न केलं. देवदूतांनी लग्न करायचं नाही, येशूने स्वतः ते सांगितलं. ते तुमच्या डोक्यात प्रश्न येणार आहे म्हणून येशूनं उत्तर लुकाच्या शुभवर्तमानाच्या विसाव्या अध्यायाच्या चौतीस पासून छत्तीस पर्यंतच्या वचनामध्ये त्याचं स्पष्टीकरण देऊन ठेवलं की तुम्हाला गोंधळ व्हायला नको. तुम्ही आता हे ज्याला समजतं त्याला ते समजून घेणं गरजेचं आहे. देवानं ज्याला जे काम सोपवलं त्याला तेच काम करायचं, त्याच्या बाहेरचं काम नाही करायचं. पाळकाचं काम सोपवलं ना तर पाळकानं पाळकाचंच काम करायचं. जास्तीचे एक्स्ट्रा अफेअर्स तुमचे असता कामा नये, अफेअर असूच नये. एक तुम्हाला देवानं दिली जीवनसाथी, तिच्याबरोबरच तुम्हाला आयुष्य काढावं लागणार आहे. त्याने देवदूतांची गय केली मग तुम्हाला सोडणार आहे का?
एक पाळक हा सेवक हा एक पत्नी असावा, तर त्याला एकच पत्नी असावी. तुम्हाला परमिशन दिली मानव म्हणून काय तुम्हाला शंभर लग्न करायला परमिशन नाही दिली. मग तुम्ही म्हणता त्या ह्यांनी कशा केल्या हजार बायका, शमशोनानं कशा हजार बायका केल्या, शलमोनानं कशा हजार बायका केल्या, शमशोन कसा दलीलीच्या प्रेमामध्ये पडला अभिषिक्त असताना सुद्धा. तुम्ही ना त्या शमशोनात ना तुम्ही शलमोन आहात, तुम्ही देवाचे मिनिस्टर आहात, तुम्ही देवाचे सेवक आहात. अधिकार आणि जागा सोडल्यावर देव सगळ्यांचा न्याय करतो, तुमचा पण न्याय होणार. सांभाळा. असं समजू नका माझं तारण झालं, मी देवाची सेवा करत आहे. प्रत्येक गोष्टाच्या गोष्टीच्या द्वारे देव आम्हाला जाग करत आहे. देवदूतांची गय केली नाही, त्यांना त्यांनी अंधाऱ्या कोठड्यामध्ये टाकलं, नरकामध्ये त्यांना टाकलं. याच्यातनं देव आम्हाला जाग करत आहे. आम्हाला समय सूचकता धारण करावी. अशाच पद्धतीने आम्ही सेवा करू नये. आम्हाला सेवा करताना ते पावित्र्य, ती शुद्धता, ज्या उद्देशानं देवानं तुम्हाला अधिकार दिला तोच अधिकार वापरून देवाच्या गौरवासाठी तुम्ही सेवा केली पाहिजे, तुमच्या गौरवासाठी नाही. बायबल सांगतं की देवानं त्यांचा न्याय केला. आद्य देवदूत पहिला हा एकच त्या ठिकाणी देवदूत केला, त्याने अधिकार बाकीचे जे देवदूत ज्यांनी पाप केलं त्यांनी आपलं वसतिस्थान सोडलं आणि त्याचा परिणाम काय आम्ही पाहतो, त्यांना अंधाऱ्या कोठडीमध्ये त्यांना टाकण्यात आलं. एक गोष्ट त्यांना ठेवा, मला वाटतं एक मत्तयाचं शुभवर्तमान चोवीसावा अध्याय त्याचं छत्तीस वचन. आता आम्ही अनेक गोष्टी वाचल्या. मग देवदूत एवढी ताकद आहे, ते अग्नीची ज्वाला असं म्हटले त्यांच्या संबंधात, ते आत्मे असं म्हटलेलं आहे. आणि गॅब्रियल सुद्धा त्या लुसिफरला घाबरला, मिखाईल तुला धमकावू म्हटलेला आहे. मग एवढे ताकदवान हा असणारा लुसिफर आणि त्याची सेना आहे. परंतु अजून एक गोष्ट या देवदूतांच्या बाबतीमध्ये तुम्हाला समजणं गरजेचं आहे. मत्तयाचं शुभवर्तमान चोवीसावा अध्याय छत्तीस वचन.
त्या दिवसाविषयी व त्या घटकेविषयी पित्याशिवाय कोणालाच ठाऊक नाही, स्वर्गातील देवदूतासही नाही, पुत्रालाही नाही.
हा, त्या दिवसाविषयी, त्या घटकेविषयी त्याशिवाय कोणालाच ठाऊक नाही, स्वर्गातल्या देवदूतासही नाही, पुत्राला. एक गोष्ट ध्यानात ठेवा, या देवदूतांच्या बाबतीमध्ये त्यांच्यामध्ये प्रचंड ताकद आहे, प्रचंड बुद्धिमत्ता आहे, ते ज्ञानी पुष्कळ आहेत बरं का, त्यांच्यामध्ये ताकद पण खूप आहे. आणि त्यांच्या ताकदीचा परिणाम आम्ही उत्पत्तीच्या पुस्तकाच्या सहाव्यामध्ये अध्यायामध्ये पाहिला. जन्माला घातलेला माणूस ते महाकाय, ज्यांची उंची अठरा अठरा फूट, जे महाकायच्या संबंधाने अभ्यास केला मी आणि त्याच्यामध्ये पाहिलं की अठरा फुटीचा पलंग त्या त्या महाकायाला झोपण्यासाठी लागत होता बाशांच्या राजाला, एवढी त्याची उंची होती. म्हणजे त्याने त्या देवदूतांनी त्या देवपुत्रांनी जन्माला घातलेले महाकाय म्हणजे किती ताकद असेल, किती बुद्धिमत्ता त्यांच्यामध्ये असेल. येशूला सुद्धा त्यांनी फसवण्याचा प्रयत्न केला. काय बुद्धिमत्ता त्यांच्यामध्ये आहे? ज्या बुद्धिमत्ते संबंधानं सांगितलं की आणि त्या डोंगरावरती येशूची परीक्षा केली. आता येशू देवपुत्राला सुद्धा, येशूला सुद्धा माहित नाही म्हटल्यानंतर असं लिहिलंय. परत वाच बरं ते वचन. हा, त्या दिवसाविषयी, त्या घटनेविषयी पित्याशिवाय कोणालाच ठाऊक नाही, देवदूतासही नाही, पुत्राला सुद्धा नाही.
त्या दिवसाविषयी व त्या घटकेविषयी पित्याशिवाय कोणालाच ठाऊक नाही, स्वर्गातील देवदूतासही नाही, पुत्रालाही नाही.
आता देवाचा पुत्र म्हणजे देव सगळ्या गोष्टी त्याच्याबरोबर शेअरिंग करतो, पण पुत्राला सुद्धा या जगामध्ये कधी पाठवणारे देवाने ते पण सांगितलं नाही. म्हणून एक गोष्ट ध्यानात ठेवा, देवदूतामध्ये प्रचंड बुद्धिमत्ता आहे, प्रचंड ताकद त्यांच्यामध्ये आहे, पण ते देवापेक्षा कधीच श्रेष्ठ नाहीत. ते देवापेक्षा ताकदवान नाहीये. म्हणून ज्यांच्या बरोबर देव आहे ना, त्यांना या लुसिफरच्या शक्तीला घाबरण्याचं कारणच नाही आहे. कारण त्यांच्यामध्ये बुद्धिमत्ता आहे, ताकद आहे, पण देवापेक्षा नाही ना. म्हणून बायबल काय सांगतं, जगामध्ये जो आहे त्याच्यापेक्षा तुमच्यामध्ये आहे तो सामर्थ्यवान. हेच कारण आहे त्याला. आहे त्यांना बुद्धिमत्ता, आहे त्यांना ताकद, तरी सुद्धा अजून एक गोष्ट वाचूया, दुसरे पेत्र दुसरा अध्याय अकरा वचन. काय या देवदूतांचं आता त्यांना पुष्कळ ज्ञान आहे, पुष्कळ ताकद आहे. त्यांच्या संबंधानं म्हटलं ते अग्नीची ज्वाला आहे, जे आम्ही वाचलं इब्री लोकांच्या पत्राच्या पहिल्या अध्यायाच्या सातव्या वचनामध्ये म्हटलं की he make angel spirit, त्या अग्नी आणि अग्नी त्यांच्यामध्ये, त्यानंतर वायूसारखे ते आहेत. परंतु तरी सुद्धा दुसरे पेत्र दुसरा अध्याय अकरा वचन काय लिहिले वाचा त्याच्यामध्ये. हा, बलान व सामर्थ्यानं अधिक मोठे असलेले देवदूतही
बळाने व सामर्थ्याने अधिक मोठे असलेले देवदूतही प्रभू समोर त्याची निंदा करून त्यास दोषी ठरवीत नाही.
प्रभू समोर त्याची निंदा करून त्याला पहा, कोणाला कोणाची कोणाची निंदा करत नाही. हे देवदूत सुद्धा कोणाची निंदा करत नाही आणि कोणाला दोषी ठरवत नाही. बलानं आणि ताकदीनं प्रचंड असताना सुद्धा ते ती निंदाही करत नाही आणि कोणाला दोषी ठरवत नाही. म्हणजे जेवढं काम सांगितलं तेवढंच ते काम करतात. हा, देवदूतांमध्ये प्रचंड ताकद आणि प्रचंड सामर्थ्य आहे. लिहिले वचनामध्ये बरं का, मंच नाही सांगत मी. पण एवढी ताकद असताना सुद्धा ते कोणाची निंदा करत नाही, कोणावर दोष ठेवत नाही. पण माणसाचं मात्र बघा, ताकद पण नाही, सामर्थ्य पण नाही, पण सगळ्याची निंदा करून सगळ्याला दोषारोप करतील. म्हणजे आम्हाला देवाची भीती नाही, देवदूतांना माहिती आहे ते देवापेक्षा कमी आहेत, देवाच्या पुढे जाऊ शकत नाही. त्यांना माहिती आहे, देव जर ज्या दिवशी आमचा न्याय करेल त्या दिवशी त्याच्या न्यायासमोर आम्ही टिकणार नाही. देवदूतांना एक दहशत आहे. त्यांच्यासमोर एक उदाहरण दिलं, लुसिफरला आणि त्याच्या सगळ्या सैन्याला देवानं स्वर्गातनं खाली टाकून दिलं. या देवदूतांना कळलं देवाची दहशत आहे, देवाला ते मानतायत. त्यांना माणसापेक्षा जास्त ताकद सामर्थ्य असताना सुद्धा मानवाला आम्ही पाहतो देवाची भीती नाही, पण देवदूतांना भीती आहे. कारण त्यांनी पाहिलं त्यांच्यापेक्षा प्रचंड ताकदीची एक असणारी व्यक्ती जी स्वर्गातनं खाली टाकली, त्याच्यामुळं देवदूतांना देवाची दहशत आहे. आम्हाला कधी देवाची दहशत येणार?
आम्हाला कधी देवाच्या देवाविषयीची भीती वाटणार? देवदूत सुद्धा कुणाची निंदा करत नाही, मग तुम्ही का निंदा करता? तुम्हाला देवाची भीती नाही, तुम्ही का दोषारोप करता एकमेकांवर? तुम्हाला देवाचं भय नाही. ज्या लोकांमध्ये देवाचं भय नाही तेच लोक अशा प्रकारच्या गोष्टी करत आहेत. कोण आहे देवपुत्र? जे देवदूताला, जे प्रचंड ताकदीचे असणारे देवदूत. परत मी तुम्हाला हे का तुम्हाला वाचून दाखवते, का रिपीट करत आहे? हे देवदूत यांच्यामध्ये प्रचंड ताकद आहे, प्रचंड बुद्धिमत्ता आहे, प्रचंड सामर्थ्य आहे, पण देवाच्या इच्छेत न राहिल्या कारणानं देवानं त्यांना स्वर्गातनं खाली टाकून दिलं. तुमची ताकद काय? तुमची ताकद काय? जर देव त्यांना त्यांच्या जागेवरून खाली टाकतो, नीट ऐका, शिक्षणातनं एक गोष्ट तुम्हाला शिकायची, हे काय फक्त ज्ञान म्हणून घेऊ नका. आता तुम्ही म्हणाल नाही आम्हाला कळलं देवपुत्र कोण होते, स्वर्गातनं टाकलेले एक तरी त्या देवदूत, पण का टाकले ते पण समजावून घ्या ना. या देवदूतांना वरून खाली टाकलं, तुम्ही पण किती मोठ्या पदावरती, किती मोठे सुवार्ते, किती मोठे संदेष्टे, किती मोठे भविष्यवक्ता, किती मोठा पाळक, किती मोठं वचनाचं ज्ञान असणारा व्यक्ती, अधिकार जागा सोडली ना देवानं त्याला सोडलं नाही, तुम्हाला कसं सोडेल? तुमचं जजमेंट कसं होणार नाही, तुमचा न्याय कसा होणार नाही? देवाच्या भयाची दहशत तुमच्यामध्ये असणं गरजेचं आहे, देवाच्या पावित्र्याची दहशत तुमच्यामध्ये असणं गरजेचं आहे. आणि म्हणून असं म्हटलं, अजूनही दुसरे थेस्सलनीकरांचं पत्र त्याचा पहिला अध्याय आणि त्याचं सात वचन, हा देवदूत किती ताकदवान आहे. तर दुसरे थेस्सलनीकरांचं पत्र त्याचा पहिला अध्याय आणि त्याचं सात वचन, म्हणून प्रभू येशू प्रगट
म्हणून प्रभू येशू प्रगट प्रगट होण्याच्या समयी ते होईल.
प्रगट होण्याच्या समयी ते होईल.
तो आपल्या सामर्थ्यवान दूतांसह स्वर्गातून अग्निज्वालेसहित
हा हम्म स्वर्गातून अग्नि ज्वालेसहित प्रगट होईल.
प्रगट होईल.
पहा, तो येशू ख्रिस्त येईल ना, त्यास तो त्याचं सैन्य म्हणजे त्याचे देवदूत घेऊन येणार आहे. आता पहा, पवित्र शास्त्रामध्ये जर तुम्ही बघितलं ना, जेव्हा जेव्हा देव आला ना त्यास तिथं असं लिहिलं, तो खडक फोडीत कपाऱ्या विदारीत आला. मोशीने ज्यावेळेस देवाचं दर्शन तिथं पाहिलं त्या पर्वतावरती, त्यास त्यानं पण अग्नीची ज्वाला पाहिली आणि मग देव तिथं बोलला. मग अग्नीची ज्वाला काय? शास्त्र सांगतं देवाचं दूत जे त्यांच्यातली ताकद काय, तर त्यांच्यामध्ये आणि जळतं झुडूप त्या ठिकाणामध्ये, त्या देवदूत त्या ठिकाणामध्ये असल्याचं चिन्ह तुम्हाला दिसतं. ते जळतं झुडूप, ती अग्नी. आणि येशू ख्रिस्त येताना पण ते देवदूत येणार आहे, ते अग्नीच्या रूपाने असणार आहे. मग आता तुम्हाला त्याचं उत्तर मिळतं. ज्याची जागा मनुष्य मातीपासून निर्माण केला, नीट आहे का? मनुष्य मातीपासून निर्माण केला आणि बायबल सांगितलं, बायबल सांगतं की तो मेल्यावर त्याला मातीला माती म्हणून टाकून दिलं जातं. आता देवदूत अग्नीपासून निर्माण केले, त्या अग्नीची ज्वाला आहे.
मग नरक अग्नीचा डोह, तिथं का देवानं त्या अग्नीच्या डोहामध्ये सैतानाला टाकलं? कारण तो अग्नी आहे. अग्नीला मातीला माती म्हणून माणूस मात्या मातीमध्ये टाकतात, तसं ही अग्नी आहे, पण ही विशेष प्रकारची अग्नी आहे. कशी अग्नी? जसं मेलेला तो तो मातीत गेलेला मनुष्य परत बाहेर येईल का, तसं अग्नीचा डोह निर्माण केल्यावर आता देवानं निर्माण केलेला अग्नी, त्याची ताकद एवढी आहे, मग यांना जिथं बंदिस्त करणार आहे ती अग्नी असल्या कारणानं त्याला अग्नीमध्येच बंद करून ठेवणार आहे, तिथंच त्याला ठेवणार आहे, तिथंच त्याला टाकणार आहे जिथून त्याची निर्मिती झाली. ती अग्नी आहे आणि त्या अग्नीला, त्या निर्मितीला तिथं बांधून ठेवणार आहे आणि त्यांचा न्याय करणार आहे. आणि या देवदूतांचा न्याय कोण करणार आहे माहिती का? देवानं काय गौरव दिलाय, समारोप करतो. पवित्र शास्त्रामध्ये ज्या देवदूतांना देवानं वेगळं केलं, मानव निर्माण केला मानवाच्या सेवेसाठी आणि देवाच्या सेवेसाठी देवानं देवदूत निर्माण केले. ज्यांचं तारण झालं, ज्यांना सुटका मिळाली आणि ज्यांना देवाचं गौरव मिळालं, असे जे लोक आहेत, जे तुम्ही आणि मी देवाचं वचन ऐकत आहे, मी देवाचं वचन सांगत आहे, जे मी पापापासून स्वतःला अलिप्त केलंय, मी रोज देवाच्या आज्ञेमध्ये राहण्याचा प्रयत्न करतो, मी रोज प्रभूमध्ये शुद्ध जीवन जगण्याचा प्रयत्न करतो. तुम्हाला आणि मला ते शुद्ध जीवन जगायचं. अन्यथा आमच्या समोर एक उदाहरण आहे, देवपुत्राने पाप केलं आणि देवाने त्यांचा न्याय केला. शेवटचं वचन वाचू, करिंथकरांचं पहिलं पत्र आणि त्याचा सहावा अध्याय आणि त्याचं तिसरं वचन. पहिले करिंथकरांचं पत्र सहावा अध्याय तीन वचन.
आपण देवदूतांचा न्यायनिवाडा करणार आहोत हे तुम्हास ठाऊक आहे ना?
आपण देवदूतांचा न्याय निवाडा करणार आहोत हे तुम्हाला ठाऊक आहे ना?
तर मग व्यवहारिक गोष्टीविषयी सांगणे नको.
व्यावहारिक गोष्टीविषयी सांगणे. आता तो म्हणतो की तुम्हाला देवदूतांचा न्याय निवाडा करायचा आहे, मग कुठल्या स्वर्गातल्या देवदूतांचा न्याय निवाडा करता? किती छान गोष्ट. बरेच लोक प्रीचिंग मध्ये सांगताना अरे आपण देवदूतांचा न्याय निवाडा करणार आहे. तो आता व्यावहारिक गोष्ट तुम्हाला सांगू का, देवदूतांचा न्याय निवाडा तुम्ही करणार आहात, मग तुमचा निवाडा तुम्हाला करता आला पाहिजे ना. देवानं सांगितलेली गोष्ट यांनी पाळली नाही, आपलं अधिकार वसतिस्थान सोडलं म्हणून देवाने त्यांना पतित झालं म्हणून बाजूला काढलं. मग तुमचं तारण झालं, तुम्हाला देवानं सुटका दिली आणि तुम्ही पाप करत राहिला, मग तुम्ही कसं काय देवदूतांचा निवाडा करणार आहे? मग तुम्ही कसं काय देवदूतांचा न्याय करणार आहे? म्हणून नुसतं वचन बोलून चालणार नाही, मी देवदूतांचा न्याय निवाडा करणार आहे, मी अमुक करणार आहे. पहिले तुझा निवाडा कर ना, पहिले तू पापातनं बाहेर ये. तुझ्यासमोर शास्त्रातलं उदाहरण, तू देवपुत्र आहे का देवकुमार आहेस? देवकुमार असेल तर शुद्धता तुझ्यामध्ये असली पाहिजे, देवाच्या इच्छेप्रमाणे चाललं पाहिजे, देवाची योजना समजून घेतली पाहिजे. अशुद्ध जीवन, पापाचं जीवन, अमंगळ जीवन जगला तर जसा देवपुत्रांचा न्याय झाला, देवदूतांचा न्याय झाला, त्यांना अग्नीच्या बंधनामध्ये टाकलं तर तुझी पण गय करणार नाही. पण जे लोक आपलं जीवन शुद्ध राखत आहे, पवित्र राखत आहे, देवाच्या इच्छेप्रमाणे जीवन जगत आहे, बायबल सांगतं त्या या पतित झालेल्या देवदूतांचा न्याय करणारे देवाचे प्रिय लोक, एक गोष्ट ध्यानात ठेवा. दोन गोष्टी मी तुमच्या समोर ठेवल्या. पहिली गोष्ट, देवपुत्र.
ज्यांनी अधिकार स्थान सोडलं, वस्ती स्थान सोडलं, जे पतित झाले आणि देवाने स्वर्गातनं त्यांना टाकलं. दुसरी गोष्ट आम्ही पाहिली, जे देवदूत देवाच्या इच्छेच्या कक्षेमध्ये राहिले ते प्रभूची सेवा करत राहिले. देवा तुम्हाला या गोष्टीचं ज्ञान, याचं उकलन करून तुमचं जीवन देवाच्या इच्छेप्रमाणे जगण्यासाठी प्रभू तुमचं सहाय्य करो. आपण प्रार्थना करू. सर्वसमर्थ देवा, तुझी स्तुती करतो, तुझ्या पवित्र नावाला गौरव देतो. काही गोष्टी आम्हाला समजून घेणं फार गरजेचं आहे. तुझ्या निर्मितीमधली सेकंड निर्मिती स्वतः तू आपोआप अस्तित्वात आला आणि तू तुझी पहिली निर्मिती म्हणून देवदूत तयार केले आणि त्यांना विशेष काम सोपवलं आणि त्यांच्या कामाचं परीक्षण देखील तू केलं. प्रत्येक गोष्टीमध्ये निर्मितीमध्ये तुझा हेतू होता. देवदूतांच्या निर्मितीमागे मागे देखील तुझा हेतू होता, परंतु हेतूपेक्षा वेगळं जे तुला आवडत नाही ते त्यांनी केलं. मानवाला तर तू लग्न करण्याची परमिशन दिली, एकमेकाशी त्यांनी लग्न करावं, पण देवदूतांना तू ती परमिशन दिली नाही. पण देवदूतांनी ते केलं आणि त्याचा परिणाम म्हणून यांना या पृथ्वी तलावरती स्वर्गातनं खाली टाकून दिलं. एवढी ताकद, एवढं अधिकार, एवढं सामर्थ्य, एवढं ज्ञान, प्रचंड बुद्धिमत्ता असताना सुद्धा एका क्षणाचा तो विलंब न करता त्यांना आपल्या जागेवरून खाली टाकून दिलं. आज या गोष्टीचा विचार करत असताना ना आम्हाला आमच्या बुद्धीचा, आमच्या ताकदीचा गर्व असता कामा नये, कारण एका क्षणामध्ये प्रभू काय करेल याचे हमी आम्हाला नाहीये. ज्या देवदूतांनी नम्रतेने तुझी सेवा केली तशी सेवा करणारा अंतःकरण आम्हाला दे. जे लोक तुझं वचन ऐकत आहे प्रभू, या वचनाच्या द्वारे त्यांच्या जीवनाची बांधणी कर आणि त्यांना देवाचा खरा प्रकाश समजू दे आणि हा प्रकाश लोकांपर्यंत घेऊन जाण्यासाठी त्यांचे अंतःकरण उत्तेजित कर प्रभूजी. कोणत्याही परिस्थितीमध्ये आम्ही पाप पापाकडे आकर्षलं जाऊ नये. देवदूतांचा न्याय निवाडा आम्हाला करायचा आहे तर पहिल्यांदा आम्हाला स्वतःचा निवाडा करणं गरजेचं आहे. आम्ही कुठं चुकत आहोत? जे लोक तुझं वचन ऐकत आहे आणि त्यांच्यासमोर समस्या अडचणी असतील, आजारपण, व्याधी विकार असेल, नोकरीची समस्या असेल, या सगळ्या समस्या येशूच्या नावातून त्यांच्या जीवनातून दूर कर आणि तुझ्या प्रकाशामध्ये त्यांना चालव. आदर, गौरव, महिमा, सन्मान तुला देऊ. येशूच्या नावात ही प्रार्थना विनवणी केली म्हणून तू ऐक. आमेन.